गाईज, मी कोकणी दुर्वेश. आज आम्ही झालेलो आहे कशाला ते भात भात कापाय.
भात खा.
आता आम्ही तुम्हाला दाखवतो आम्ही आम्ही भात कुठं कापाय झालेला आहे. चला दाखवतो तुम्हाला.
दादाच्या ब्लॉगच्या घरी ब्लॉगच्या एडिटिंग करतो.
मी आलोय. हा बघा, मी आलोय, आता पोचतोय. हे बघा, इथं भात आहेत. सुक होय सुकत.
केला चालू.
चला दाखवतो तुम्हाला पुढं. चालत राहा, चालत राहा.
जोरात बोल, जोरात बोल.
चला पुढं.
जास्त कॅमेरा आणू नको.
हा बघा, हा माझा भाव आहे आणि चाललेलो आहे. आणि आता आलेलो आहे. चला तुम्हाला दाखवतो. हे का आमचा भात आलेलो आहे आम्ही आता. आता आम्ही भात घेऊन चाललेलो आहे. तुम्हाला दाखवतो. चला, हा मग दाखवतो. चला, माझा भाऊ भात घेऊन, हे बघा, ह्याला वजं म्हणतात. आता आम्ही चाललेलो आहे घरी. बघा, आता माझ्या भाव माझ्या भावाने घेतलेला आहे भात डोक्यावर.
उडवी जवळ.
उडवीजवळ जातो आम्ही. चला तुम्हाला दाखवतो पुढं. हा बघा, दमतोय, चाललेलो आहे. चला, आले आता आम्ही जवळ. जरा जरा लांब आहे.
जवळ जाऊ आता, मग उडवी दाखवतो.
आता तुम्हाला दाखवतो उडवी. चला पुढं जाते. आपल्या इकडं आडवी बोलतात, तिकडं यांच्या इकडं उडवी बोलतात. मी आता मामाकडे आलेलो आहे. बघा, आता आलेलो आहे. ए, ही बघा उडवी. हे कोण आलं? <laughs> डॉगी. हे चावत नाही ना?
नाही नाही,
बारका की मोठा?
कुत्री आहे ती आशू मामाची. हे बघा उडवी.
हे बघा, कुत्री आहे. हे बघा, ही उडवी आहे. चला बाय. हाय गाईज, आता मी इथं ब्लॉग थांबवतोय. मी तुम्हाला हा छोटासा ब्लॉग केला आहे, ह्याच्यामुळे मी तुम्हाला कोकणची कशी भात कापणी असेल मी ते दाखवले. चला धन्यवाद. चा व्हिडिओ आवडला असेल चॅनल सबस्क्राईब, लाईक करून बेल क्लिक करा आणि शेअर करा.